आदिवासी शेतकरी बांधवांच्या सर्व समस्या वर्षभराच्या आत सोडवणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न एका वर्षाच्या आत मार्गी लावून त्यांना पाण्यासह सर्व सुविधा पुरवण्याचे आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले होते. कोकाटे यांच्या उपस्थितीत धडगाव तालुक्यातील सातसैली येथे शेतकरी मेळावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक कार्यकर्त्यांनी शेतकरी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात परिसरातील आदिवासी बांधवांनी आणि शेतकऱ्यांनी अनेक समस्या मांडल्या. या समस्यांचे निराकरण एक वर्षात करण्याचे आश्वासन पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले होते. मात्र कोणत्याही समस्यांचे निराकरण अद्याप झाले नाही. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.